सुप्रभात मित्रांनो, कसे आहेत? I hope तुम्ही सर्व चांगलेच असणार आणि चांगलेच राहायला पाहिजे. तर आजची सकाळ ही काही म्हणजे आपल्या रोजच्या नेहमीप्रमाणेच आहे. तर आत्ता चाय वगैरे पेल, थोडंसं काही कामं वगैरे आहेत ते करतील. आज पाण्याचा नंबर तर नाही आहे, पाण्याचा नंबर उद्याला आहे. आणि मग काय आज एवढं काम नाही आहे, बस सगळंच असंच घरी.
बुक संपले तेव्हा मी मी स्वतःच पडलेलो की बुक लगेच कसं काय संपली. नंतर मी टीचरांना सांगलं, टीचरांनी सांगलं की मॅथ्सच्या बुकमध्ये करा. ए थांबा, मी कोंबडा आहे काहीतरी.
सोडायला जायचं ना, मॅडम घेऊन जावा. हा.
तिच्याकडे बॅग ठेवून ना तो चाललाय कुठे?
मम्मी कोणी दे कोंबडा मी लाई.
कशाला? त्याला कोंबडा काय कोंबडा पाहिजे तर गोणी कशासाठी पाहिजे? जा हातात पकडून आण कोंबडा. कोंबडा पाहिजे याला, कोंबडा खायचा आहे.
मी याच्यामध्ये भात मध्ये टाकते मीठ. एक चमच टाकला.
नाही बस तेवढंच एक चमचच टाकायचं.
आता झाकण कुठे आहे?
झाकण बघ कुठे आहे.
झाकण इथे होतं झाकण. पाणी आम्हाला.
पकड चम्मचने असं असं कर.
आता मी
मी खाली भांडे आहेत ना ते घेऊन येते भांडे.
हे बघा. हा
मी आता चिकन धुवून घे, म्हणजे पाणी टाकलं त्याच्यामध्ये धुवून घेतोय. आणि मिरची, कोथिंबीर, लसूण, अद्रकचं वाटण करते चिकनसाठी आता.
मॅरिनेट केलंय.
आणि थोडंसं चिकन फ्राय करतो. आम्ही तिघंच आहेत ना, म्हणून काही चिकन आम्हाला एवढं संपणार नाही, म्हणून थोडं फ्राय करतो, थोडासा रस्सा करतो. हा बघा, त्याला ना जेवण म्हणजे जेवण बनवायची त्याला खूप आवड आहे, आवडते त्याला, त्याच्या पप्पासारखं आहे.
दिसतो पण पप्पा सारखा, अजून खातो पण.
काय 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 इकडं बोल.
दिसतो पण पप्पा सारखा, खातो पण पप्पा सारखा.
हं. अरे बघ, मी दुकानावरती चिकन मसाला आणायला गेलेली, तोपर्यंत ह्यांनी काय केलं हे बघा, इकडे तो पण धुवून त्याच्यावरती ठेवलंय. किती कामाचा आहे माझा पोरगा. हा नको, फोनला टाकीन डायरेक्ट मी त्याच्यामध्ये.
अरे याच्यामध्ये टाकू.
नको, हां त्याच्यामध्ये टाक.
याच्यामध्ये तुला तुला
नाही थोडं तू पकड ना हे मोबाईल, मग मी बरोबर करते.
टाकला. बस.
बघितलं का त्याला किती म्हणजे आवड आहे, म्हणजे भरपूर आवड आहे त्याला. मीठ मसाला टाक मग त्याच्यामध्ये. आता पकडतो मोबाईल, मी करते.
करत नाही.
बस. तेल पण नाही त्यांनी तापू दिले, एवढी त्याला घाई झाली. ते आता झाकण ठेवते मी. थांबा बुवा, झाकण ठेवू. झाकण ठेवलेलं आहे. कलती खाली ठेवून गरम होईल. ते बघा माझी भाजी झालेली आहे आणि फ्राय पण झालेला आहे. त्या झाकून ठेवते. जेव जेवताना मग तुम्हाला दाखवतो मी. बाबू लागला अभ्यास करायला. अभ्यास
एवढ्यापासून टाइमपास करायला तर काय होणार?
कोणी टाइमपास करवला?
तुम्ही दोघांनी अजून तुम्ही
कोण दोघांनी?
मम्मी पप्पा अजून तुम्ही जस्ट स्टॅपलर मारून
किती शब्द मारे तुला पुस्तकांची कदरच नाही तर.
या बघा.
हे बघा पुस्तकं, हे बघा काय केले पुस्तकांची हाल बघा काय केलं ते. चल फटाफट अभ्यास कर, जेवायचं आहे ना. हे बघा सगळे आमचे मंडळी इकडे बाहेर ब बसलेले आहे. बघ गेटच्या बाहेर चालला.
यो बाबू जातो ना सत्रेला बाहेर दे खोपडी.
तो नाही गेलाय, तो गेला नाही, समजला? तो नाहीच गेलाय.
तो बघ कुठे जाऊन रस्त्यावर जाऊन
तो पुढे गेलाय.
यो पुढे पुढे करतो मग. आता तो इथपर्यंत गेला तर त्याला दहा पुढे जायची गरज काय आहे?
ए बाबू साईड हो. तो गेट गेट खुल्ला का तो बाहेरच जाईल.
त्यांचं डिस्कस चालू आहे चिकन वरून.
त्याला तिकडे दिलीच नाही चिकन तर फ्रीज मध्ये मी आपटला नाही, हिला सांगायसाठी गेलो का चल पटापट जाऊ असा चिकनसाठी गेलो ना.
चिकन वरून डिस्कस चालू आहे.
आता चिकन बनवलं, चिकन फ्राय आणि चिकनचा रस्सा बनवलेला आहे,
मला भाजी दे.
बघा बरं.
पण भात बनवला, भाकरी बिकरी काय बनवलेलं नाही,
भातात भातात तुला आता त्या दिवशी भात चपात्या खाल्या.
त्यासोबत बनवलेला आहे.
किरण बाबू, तुमची सुट्टी झाली का?
झाली झाली.
झाली मग?
ए, किरण भाऊच्या घराला कलर मारायचा आहे तर आपल्या दोघांनी ऑर्डर दिले.
असं पगार काय देणार मग आम्हाला?
हा
काय समजून घेऊ.
असं पाहुणी घ्यायला बाहेर गेलेली आमची कार्टून, असं पकडून आणलं आईला.
म्हणजे पकडून आणायला उचलून तरी आणायचा होता.
तेच ना, आता बाबाला काय माहिती खांद्यावर उचलून आणतात का काय. चालल्यात बाबाला डॉक्टरकडे घेऊन जायला. वा तिकडे बघा काय करायला लागलाय तो. खाऊचा डब्बा ठेवलाय ना त्याच्यावर आई लागली, आई करत नाही, आईला हैराण,
जा लवकरच जा, हवा तर लगेच लागला
भेटेल ना, असतात ना डॉक्टर.
आईला हैराण करायला लागलाय तो तिथे. बघा.
जेवण म्हणजे वाढलेलं आहे ना. हा बघा कसं लिंबू कापायला लागला इकडे.
असंच ना.
कापला ना सांग नाही कापेल ते मला एक सगळं नाही कापू येऊ सांगतो.
आणि इकडं.
कोण?
तो बरोबर कापतो, तो
पप्पा,
बरोबर कापतो तो बरोबर.
मम्मी,
मला नको लिंबू.
चारदा ठेव काय तर चालतंय.
चल बस घे जेवण. रस्सा घे, तुला पाहिजे असेल तर. मी रस्सा नाही तुला दिले, रस्सा पाहिजे असेल तर घे. चला तर तुम्ही पण जेवायला या.
मुलांना तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही पण या चिकन खायला. Bye bye. आमच्या व्हिडिओला आम आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, अजून सबस्क्राईब करा, अजून शेअर पण नक्की करा. Bye bye.